तुटलेला विश्वास, एका नात्याची कहाणी. गावापासून थोडं दूर असलेल्या एका छोट्याशा शहरात कविता आणि अमोलचं लग्न झालं होतं. लग्नाला साधारण पाच वर्ष झाली होती. दोघंही एकदम सुशिक्षित, चांगल्या कुटुंबातून आलेले. अमोल बँकेत नोकरी करत होता, तर कविता एका शाळेत शिक्षिका होती. त्यांच्या संसारात सगळं काही व्यवस्थित चाललेलं असलं तरी कवितेच्या मनात काहीतरी रिकामेपण होतं. अमोल खरं तर चांगला नवरा होता, पण तो कामाच्या व्यापात हरवून गेला होता. घर, संसार, जबाबदाऱ्या, पैसा, सगळं व्यवस्थित चाललं होतं, पण कवितेला मात्र असं वाटायचं की तिच्या मनाचं कोणी खरंच ऐकून घेत नाही. शाळेत तिच्यासोबत एक शिक्षक काम करत होता, समीर. वयाने अमोलपेक्षा लहान, पण बोलण्यात, वागण्यात फार आपुलकीचा. समीर नेहमी कवितेचं कौतुक करायचा, तिच्या शिकवण्याच्या पद्धतीची, तिच्या आवाजाची, तिच्या हास्याची. कविता हळूहळू त्याच्या बोलण्याने आणि काळजीने वेडावू लागली. समीर कधीच थेट काही बोलला नाही, पण कवितेला जाणवायचं की तो तिच्याबद्दल काहीतरी वेगळं मनात ठेवतो. एका दिवशी शाळा सुटल्यानंतर पावसाळ्यात दोघं थांबले होते. बाकीचे शिक्षक निघून गेले होते. खिडकीबाहेर मुसळधार पाऊस पडत होता. समीरने सहज विचारलं, कविता मॅडम, तुम्हाला कधी असं वाटत नाही का की आयुष्य कधी कधी खूप अपूर्ण राहून जातं? कविता क्षणभर थबकली. तो प्रश्न तिच्या मनाला भिडला. तिलाही हेच जाणवत होतं. तिने डोळ्यात डोळे घालून त्याच्याकडे पाहिलं आणि नकळत होकारार्थी मान हलवली. त्या क्षणापासून दोघांच्या नात्यात एक वेगळं बंध निर्माण झालं. हळूहळू भेटी वाढू लागल्या. शाळेच्या कामानिमित्त, कधी प्रोजेक्टच्या कारणाने, कधी फक्त पुस्तकांविषयी बोलताना दोघं तासनतास बोलत बसत. समीर नेहमी कवितेच्या भावना समजून घ्यायचा. अमोल मात्र घरच्या संसाराच्या गणितातच गुंतलेला होता. कविता नकळत समीरकडे ओढली जाऊ लागली. तिचं मन सांगत होतं की हे चुकीचं आहे, पण हृदय मात्र त्याला थांबवत नव्हतं. एका दिवशी शाळेच्या टूरमध्ये सर्व शिक्षक बाहेरगावी गेले. रात्री सगळे एका गेस्टहाऊसमध्ये होते. गप्पा मारता मारता कविता आणि समीर छतावर गेले. चंद्रप्रकाश, थंड वारा आणि जवळजवळ कोणी नसल्यामुळे वातावरण खूप भावनिक झालं. समीरने हळूच तिच्या हातावर हात ठेवला. कवितेचं हृदय जोरजोराने धडधडू लागलं. ती हात काढून घेणारच होती, पण तिच्या डोळ्यात अश्रू आले. समीरने विचारलं, तुम्ही इतक्या दुःखी का दिसता नेहमी? तुमच्या डोळ्यात नेहमी अपूर्णतेची छाया दिसते. कविता काही बोलू शकली नाही. ती फक्त रडत राहिली आणि त्या क्षणी त्यांच्या नात्याची मर्यादा तुटली. त्यानंतर दोघं अनेकदा भेटू लागले. कवितेला वाटत होतं की ती पहिल्यांदा खरंच जगते आहे. पण हळूहळू या नात्याचा ओझं वाढू लागलं. घरात परतल्यावर अमोलच्या डोळ्यांमध्ये तिला अपराधीपणा दिसायचा. तो काहीच न जाणूनही तिच्यावर विश्वास ठेवायचा आणि तेच कवितेला जास्त टोचायचं. समीरसुद्धा तिला खूप प्रेम करायचा, पण तो कायम म्हणायचा, हे नातं किती दिवस चालेल? आपण दोघं समाजाच्या नजरेत कधीच एकत्र येऊ शकणार नाही. कवितेचं मन दोन भागांत तुटत होतं. एकीकडे समीरचं उबदार प्रेम, दुसरीकडे अमोलचा निरागस विश्वास. प्रत्येक क्षणी ती तुटत होती. एका दिवशी अमोलने अचानक विचारलं, कविता, तू मला काही लपवते आहेस का? मी बघतोय, तू खूप बदलली आहेस. माझ्याशी बोलतच नाहीस आधीसारखं. कविता थथरली. तिच्याकडे उत्तर नव्हतं. तिने काही बोललं नाही, फक्त डोळे पुसत राहिली. अमोलला काहीतरी संशय आला, पण त्याने तिच्यावर जोर केला नाही. तो म्हणाला, मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. फक्त लक्षात ठेव, हा विश्वास तुटला तर मी कधीच स्वतःला माफ करू शकणार नाही. ते शब्द कवितेच्या मनात खंजिरासारखे रुतले. समीरसोबतचे क्षण कितीही गोड असले तरी त्या गोडीच्या मागे एक काळोख होता. कवितेला असं वाटू लागलं की ती एका खोल दरीत अडकली आहे. समीरलाही जाणवायला लागलं की हे नातं दोघांच्या आयुष्याला उद्ध्वस्त करणार आहे. शेवटी एक दिवस समीरने ठाम निर्णय घेतला. कविता, आपलं नातं आता इथेच थांबवूया. तू तुझ्या संसारात परत जा. तुझा नवरा तुझ्यावर जीवापाड प्रेम करतो. माझ्या भावनांनी तुझं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये. मला माफ कर. कवितेने त्याला धरून ठेवण्याचा खूप प्रयत्न केला, रडली, विनवणी केली, पण समीर निघून गेला. त्या रात्री कविता कोसळून गेली. तिला जाणवलं की ती जे जगत होती ते एक मोह होतं, एक क्षणिक स्वप्न होतं. खऱ्या आयुष्यात तिच्या संसाराची जबाबदारी, तिच्या नवऱ्याचं प्रेम आणि विश्वास हेच खरं होतं. पण त्या अनैतिक नात्याने तिच्या मनावर कायमचा डाग ठेवला. ती आयुष्यभर अमोलसमोर अपराधीपणाने जगली. अमोलने काही कधी उघडपणे विचारलं नाही, पण त्याला जाणवत राहिलं की त्याच्या संसाराच्या भिंतींवर कुठेतरी एक तडा आहे. कवितेने समीरला कधीच पुन्हा पाहिलं नाही, पण तिच्या मनात त्याचं अस्तित्व कायम राहिलं. ती शाळेत गेली की प्रत्येक वर्ग, प्रत्येक कोपरा तिला त्या आठवणी परत परत दाखवायचा. शेवटी कविता एक निष्कर्षापर्यंत आली. अनैतिक संबंध हे सुरुवातीला गोड, मोहक, मनाला भुलवणारे वाटतात. पण शेवटी ते केवळ दुःख, अपराधीपणा आणि तुटलेलं आयुष्य देतात. एक चुकीचा पाऊल आयुष्यभराची शिक्षा बनून जातो. आयुष्य पुढे चालू राहिलं, पण कवितेच्या मनातली रिकामी जागा कधीच भरली नाही. समीरच्या निर्णयानंतर कविता एकदम तुटून गेली होती. तिचं मन रोज त्याच्याच आठवणीत हरवून जायचं. पण बाहेरून मात्र तिला स्वतःला मजबूत दाखवायचं होतं. कारण घरी अमोल होता, ज्याच्या डोळ्यांत प्रश्न होते, पण ओठांवर शांतता होती. कविता रोज शाळेत जायची, वर्गात उभी राहायची, मुलांना शिकवायची, पण तिच्या मनातल्या धुक्यामुळे तिचा आवाजही तुटक व्हायचा. विद्यार्थ्यांनाही जाणवायचं की मॅडम पूर्वीसारख्या उत्साही राहिल्या नाहीत. सहकर्मी शिक्षक मात्र कारण शोधण्याचा प्रयत्न करायचे, पण कवितेने कधीच काही स्पष्ट सांगितलं नाही. रात्री अमोल जेव्हा घरी यायचा तेव्हा तो थकलेला असायचा. कविता त्याला जेवण वाढून द्यायची, सगळं व्यवस्थित करायची, पण तिच्या चेहऱ्यावरचं दुःख तो पाहायचा. एक दिवस त्याने हळूच विचारलं, कविता, तू आनंदी आहेस ना? तुला माझ्यासोबत काही अडचण आहे का? कविता थरथरली. मनातलं सत्य ओठांवर आणावं का, हा विचार तिला पछाडत होता. पण ती गप्प राहिली. तिच्या डोळ्यातून ओघळणारे अश्रूच त्याचं उत्तर ठरले. अमोलने काहीच विचारलं नाही, फक्त तिच्या डोक्यावर हात ठेवला. तो स्पर्श कवितेला जखमेवरचं औषध वाटला, पण त्या औषधामागे एक मोठा अपराधीपणा दडलेला होता. समीर शाळेत येत होता, पण दोघं आता फारसं बोलत नसत. त्याने जाणीवपूर्वक अंतर ठेवलं होतं. कधी नजरेला नजर भिडली की दोघांच्याही मनात वीज चमकत असे, पण ती वीज आता शांत केली जात होती.
कविता दिवसेंदिवस आतून जळत होती. रात्री ती अमोल झोपल्यावर एकटी खिडकीत बसायची. बाहेर पाहताना तिच्या मनात प्रश्न उभे राहायचे. जर मी समीरसोबत पळून गेले असते तर? जर मी समाजाला धुडकावून स्वतःसाठी जगले असते तर? पण मग अमोलचं काय? त्याचा विश्वास, त्याचं निरागस प्रेम, मी ते तोडण्याची पात्र आहे का? हे प्रश्न तिला झोपवायचे नाहीत. तिचं मन रोज कुरतडून टाकायचं. काळ पुढे सरकत होता. एक दिवस अचानक अमोलला कवितेच्या मोबाईलमध्ये जुन्या चॅट्स सापडल्या. कवितेनं कित्येक वेळा डिलीट करण्याचा प्रयत्न केला होता, पण काही मेसेजेस राहिले होते. त्यातले शब्द अमोलच्या डोळ्यांत वीज बनून उतरले. तुझ्याशिवाय जगू शकत नाही. आज तुझ्या डोळ्यांमध्ये पाहिलं की माझं आयुष्य पूर्ण झालं. अमोलचा विश्वास तुटला. त्याने रात्रभर जागून काढली. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने कवितेला विचारलं, हे काय आहे कविता? कोण आहे समीर? कविता दचकीने थिजली. तिला शब्द सापडेनात. तिच्या हातातून पेला पडला. तिने थरथरत उत्तर द्यायचा प्रयत्न केला. अमोल, मी मी चुकले. मी तुला फसवलं. अमोलच्या डोळ्यांतून राग नव्हता, पण असह्य वेदना होत्या. तो फक्त म्हणाला, मी तुझ्यावर विश्वास ठेवला होता. आणि तू तू मला संपवून टाकलंस कविता. कविता त्याच्या पायांपाशी कोसळली, रडू लागली, पण अमोल शांतपणे बाहेर गेला. त्या दिवसानंतर त्यांच्या नात्याचं स्वरूप कायमचं बदललं. घरात सगळं पूर्वीसारखं चालू होतं, जेवण, काम, बोलणं. पण त्यांच्या मनात मोठी दरी निर्माण झाली होती. अमोल तिला बोलायचा, पण त्याच्या आवाजातली आपुलकी हरवली होती. कविता कितीही प्रयत्न करत होती त्याचं मन जिंकायचा, पण विश्वास एकदा तुटला की तो पुन्हा जुळवता येत नाही, हे ती रोज अनुभवत होती. शाळेत तिने समीरला सरळ सांगितलं, आपलं नातं माझं आयुष्य उद्ध्वस्त करून गेलं. आता मला फक्त एक पत्नी म्हणून माझी चूक भरून काढायची आहे. कृपया मला पूर्णपणे विसर. समीर काही बोलला नाही. त्याच्या डोळ्यांतही वेदना होत्या, पण तो शांतपणे निघून गेला. लहानशा शहरात अफवा फार लवकर पसरतात. काही सहकारी शिक्षकांच्या लक्षात आलं होतं की कविता आणि समीर एकेकाळी जवळ होते. लोक हळूहळू कुजबूज करू लागले. गावातही कानाकोपऱ्यात चर्चा सुरू झाली. कवितेने सगळं दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला, पण अमोल मात्र आतून तुटत चालला होता. तो जरी उघडपणे काही बोलला नाही, तरी समाजाच्या नजरेतले प्रश्न त्याला दररोज जखम करत होते. दोन वर्षांनी कवितेला मुलगा झाला. बाळाच्या आगमनाने घरात पुन्हा आनंदाचे क्षण आले. अमोलने बाळाला उचलून घेतलं तेव्हा त्याच्या डोळ्यांत पाणी आलं. तो म्हणाला, कविता, आपल्यामध्ये कितीही दरी असली तरी या छोट्या जीवामुळे आपण पुन्हा एकत्र आलो आहोत. कविता रडत म्हणाली, अमोल, मला माफ कर. मी तुझ्या विश्वासाला तडा दिला, पण मी पुन्हा कधीच तसं करणार नाही. माझं आयुष्य फक्त तुझं आणि आपल्या मुलाचं आहे. अमोलने काही उत्तर दिलं नाही. पण त्याने बाळाला कवितेच्या हातात दिलं आणि शांतपणे खिडकीत उभा राहिला. त्याच्या मनातल्या जखमा अजूनही खोल होत्या. कवितेला जाणवलं, आयुष्य पुढे चालत राहतं, पण अनैतिक संबंधांचा जखमेचा डाग कधीही पुसला जात नाही. विश्वास ही काचेसारखी गोष्ट असते, एकदा फुटली की कितीही जोडली तरी ती कधीच पूर्वीसारखी राहत नाही.
काळ पुढे सरकत राहिला. कविता आणि अमोलचा संसार वरवर पाहता स्थिर झाला होता. मुलगा आदित्य आता शाळेत जाऊ लागला होता. घरात त्याच्या खोड्या, हसणं, खेळ यामुळे वातावरण जरा हलकं झालं. अमोलही मुलाच्या प्रेमात रमू लागला. पण कवितेच्या मनात मात्र एक सततची टोचणी होती. मी माझ्या मुलासाठी शुद्ध आई आहे का? मी त्याच्यासमोर खरी आहे का? आदित्य जसजसा मोठा होत गेला तसतशी त्याच्या डोळ्यांत ती निरागसता आणि आईवरचं प्रेम वाढत गेलं. तो शाळेतून आला की कवितेला मिठी मारायचा. एक दिवस त्याने विचारलं, आई, बाबा का नेहमी शांत असतात? ते हसत नाहीत का जास्त? हा प्रश्न कवितेला आतून हलवून गेला. अमोल रोज त्याच्यासोबत खेळायचा, अभ्यास बघायचा, पण त्याच्या चेहऱ्यावरचं जुनं हसू खरंच हरवलं होतं. कविता जाणून होती, त्याचं कारण तिचाच भूतकाळ होता. शहरातल्या काही लोकांना अजूनही जुनी कुजबूज आठवत होती. कविता मॅडम आणि समीर सर या चर्चेला कधी कधी पुन्हा उजाळा मिळायचा. आदित्य मोठा होत गेला तसं तो आईविषयी लोकांमधून येणारे कानोकानी शब्द ऐकू लागला. तिच्या आयुष्यात एकदा तरी दुसरा माणूस आला होता. समीर सरसोबत ती खूप जवळ होती. आदित्य एकदम चकित व्हायचा. त्याला आपल्या आईविषयी अशी वाक्य ऐकणं सहन होत नव्हतं. तो घरी यायचा आणि आईकडे डोळे लावून पाहायचा, जणू काही सत्य शोधत होता. कविता त्याला पाहून कोसळून जायची. एके दिवशी अमोलने कवितेला सांगितलं, कविता, मी तुझ्यावर राग धरून जगलो नाही. पण तुझ्या चुकांनी माझ्यातलं हसू मारून टाकलं. मी आजवर तुझ्याशी काही बोललो नाही, कारण मला आदित्यला आईवडिलांची सावली तुटलेली दाखवायची नव्हती. पण आतून मी रोज मरत आहे. कविता रडत म्हणाली, अमोल, मी तुला आयुष्यभर दुखावलं. पण आता मला फक्त एवढं हवं आहे की आदित्य आमच्याकडे पाहून विश्वास ठेवावा. प्रेम म्हणजे नातं टिकवणं. मी चुकले, पण त्याला आपण योग्य मार्ग दाखवला पाहिजे. अमोल शांत झाला. त्याच्या डोळ्यांत वेदना होत्या, पण त्यामागे एक दडपलेलं प्रेमही होतं. कवितेचा भूतकाळ इथेच थांबणार नव्हता. जवळजवळ पंधरा वर्षांनी एक दिवस समीर अचानक शाळेत पाहुणा म्हणून आला. तो आता मोठ्या पदावर काम करत होता. केस पांढरे झाले होते, चेहऱ्यावर थकवा होता. कवितेने त्याला पाहताच मनाचा ठाव गेला. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं, पण काही बोलले नाहीत. शाळा सुटल्यानंतर मात्र समीर तिच्या जवळ आला. कविता, इतकी वर्ष झाली. मी तुला कधी विसरलो नाही. पण मला नेहमी जाणवलं की आपल्या चुका आपल्याला रोज शिक्षा देतात. तू कशी आहेस? कवितेच्या डोळ्यांतून पाणी आलं. ती म्हणाली, समीर, मी अजूनही त्या एका चुकीच्या क्षणाचं ओझं वाहते आहे. माझा संसार जिवंत आहे, पण त्यात आनंद नाही. माझा नवरा जगतो आहे, पण तो कधीच हसत नाही. माझं मूल वाढलं आहे, पण समाज त्याच्या कानात माझ्या चुकांची सावली ओततो. तू मला दिलेल्या आठवणींनी माझं आयुष्य संपवलं आहे. समीर गप्प राहिला. दोघेही काही क्षण शांत उभे राहिले. आणि तो पुन्हा एकदा मागे वळून गेला कायमचा. आदित्य आता महाविद्यालयात गेला होता. हुशार, पण संवेदनशील मुलगा होता. एक दिवस त्याने आईला थेट विचारलं, आई, खरंच का तुला कधी दुसऱ्या माणसावर प्रेम होतं? लोक तुझ्याबद्दल असं का बोलतात? कवितेच्या छातीत खंजीर खुपसल्यासारखं झालं. तिने काही वेळ डोळे मिटले आणि मग धैर्य एकवटून म्हणाली, हो आदित्य, मी चुकले होते. पण ती चूक आयुष्यभर मला जाळत आहे. तुझ्या बाबांचा विश्वास तोडला, स्वतःलाही संपवलं. तू हे लक्षात ठेव, कोणतंही नातं असं फसू नये की आपण आयुष्यभर अपराधीपणाने जगावं लागेल. आदित्य तिच्या डोळ्यांत पाहत होता. त्याला वेदना झाल्या, पण त्याला जाणवलं, आई खरं बोलते आहे. त्या क्षणी त्याच्या मनात तिच्याबद्दलचं प्रेम कमी झालं नाही, उलट ते अधिक परिपक्व झालं. वर्षानुवर्ष गेली. कविता आता वृद्ध झाली होती. तिचा संसार वरवर स्थिर दिसत होता, मुलगा नोकरीत होता, लग्न झालं होतं. पण तिच्या मनातला अपराधीपणा कधीच कमी झाला नव्हता. एका रात्री ती झोपताना अमोलच्या शेजारी बसली आणि म्हणाली, अमोल, मला माहीत आहे की मी तुला दुखावलं. तू कधी राग काढलास नाहीस, पण तुझं हसू हरवलं. माझं आयुष्य हे फक्त अपराधीपणाचं उदाहरण आहे. मला माफ कर, मी मरताना इतकंच हवं आहे की तू मला एकदा तरी मनापासून माफ कर. अमोलने तिचा हात धरला. त्याच्या डोळ्यांतून पाणी आलं. तो शांतपणे म्हणाला, कविता, मी तुला खूप आधीच माफ केलं होतं. फक्त स्वतःला कधीच माफ करू शकलो नाही, इतकंच. त्या रात्री कवितेचा शेवटचा श्वास निघाला. तिच्या चेहऱ्यावर अपराधीपणाचं सावट होतं, पण त्याचबरोबर अमोलच्या शब्दांनी दिलासा दिला होता. कवितेची कहाणी समाजाला एक मोठा धडा देऊन गेली. अनैतिक संबंध क्षणिक गोडी देतात, पण त्यांची सावली आयुष्यभर मागे लागते. प्रेम म्हणजे केवळ भावना नाही, तर जबाबदारी आणि विश्वास असतो. एक चुकीचा पाऊल आपल्यासोबत संपूर्ण कुटुंबाचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो.